तुम्हाला जेवढे प्रश्न विचारते तेवढे.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. सूरज भैया सायकर, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
शेतकरी का व्यापारी?
अं, व्यापारी शेतकरी दोन्ही पण.
व्यापारी शेतकरी दोन घे.
हा,
काय विकायला आणला आज?
ह्या कारवडी आदत आहेत दोन्ही पण.
दोन्ही पण आदत आहेत.
हा, बोल तिकडं.
चांगली सांभाळणी भाऊ कालवडीची.
एक नंबर क्वालिटीचे टॉप कंडिशन आहेत, जातीवंत आहेत, एकदम उत्कृष्ट जातीवंत आहेत, पाहू शकता तुम्ही.
किती महिन्याची कालवडीत?
या कारवडी नऊ महिन्याची आणि पलीकडली साडेसहा महिन्याची.
साडेसहा महिन्याचे.
हो.
काय सांगता किंमत दादा?
किंमत दोन्हीचे सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
बर बर काय व्यवहार होईल?
व्यवहाराला बसले एक चार पाच हजार रुपये कमी होतील.
बर बर मोबाईल नंबर सांगा तुमचा तेवढा.
तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकवीस चोवीस बावीस. हा नाही लागला तर दुसरा आणखीन एक आहे अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस चोवीस बावीस.
मग शेतकऱ्यांनी जर आमच्या कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला घरी गाय बघायला मिळतील का घरी कालवड?
हो, आपलं इंस्टाग्रामला एक अकाउंट आहे जगदंबा फार्म सत्तर बहात्तर, त्या पेजला तुम्ही फॉलो करा आणि त्याच्यावर सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा. ह्या किती महिन्याची कालवडी दादा?
त्या साधारण आठ नऊ आठ नऊ महिन्याच्या कारवड्या आहेत.
आठ आठ नऊ आठ नऊ.
हो, हा आदत कारवड्या, आदत शिवाय आपण माल विकतच नाही, एकदम खात्री खात्रीशीर माल असतो आपल्याकडे.
दाताला आदतच असतील सगळ्यात. बर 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 काय किंमत सांगता या एक एकीची एक एकीचे?
ह्याचे सांगायला वीस वीस हजार रुपये, व्यवहाराला बसले हजार दोन हजार हजार दोन हजार कमी होते.
वीस वीस हजार आहेत, हजार दोन हजार कमी होऊन जाते.
सतरा अठरा सतरा अठराच्या रेंजमध्ये तुम्हाला घ्यावं लागतं.
कसं काय बाजार आहे आजचा?
बाजार सध्या तर दुधाचा रेट उतरल्यामुळे जरा शांतच आहे. घेणाऱ्या शेतकरी मित्रांना एकदम भारी बाजार सध्या.
शेतकरी मित्रांना चांगला आहे,
हा, शेतकरी मित्रांसाठी एकदम भारी बाजार आहे.
म्हणजे घेऊन जरी पुढे काय दिवस बदलू शकतात.
हा, बदलू शकतात शंभर टक्के.
नक्कीच नक्कीच नक्कीच
सरकार बदललंय त्यामुळे आता काहीतरी होऊ शकतं.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद दादा.
धन्यवाद.